जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. अखंड महाराष्ट्रातील जनतेला मी आज नकारात्मक ऊर्जा, भूत बाधा करणी, ज्या पण लोकांना नकारात्मक ऊर्जेचा त्रास होतो अशा लोकांनी कोणत्या देवतांची भक्ती करावी, वार्या कराव्यात, जेणेकरून ही नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येईल. सर्वप्रथम तर मी महाराष्ट्रातील जनतेला असं सांगू इच्छितो, कोणत्याही नकारात्मक ऊर्जेला घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. काही लोक तुम्हाला नकारात्मक ऊर्जेची भीती दाखवून तुमची आर्थिक फसवणूक करत आहेत, याच्यामुळे आध्यात्मिक क्षेत्राचं नाव खराब होत आहे. नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी सर्वात शक्तिशाली देवता आहेत महाकाल. उज्जैन येथील महाकाल या देवताला तुम्ही अभिषेक केल्यानंतर किंवा या देवतांचे मंत्र उच्चारल्यानंतर तुमची नकारात्मक ऊर्जेतून मुक्तता होऊ शकते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दुसरं शक्तिशाली देवतांचं नाव आहे काळ भैरवनाथ. यांना कुलदैवत ही संबोधल्या जातं. यांची भक्ती केल्यानंतरही नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ शकते. मारुतीराय हे शक्तिशाली देवतासुद्धा नकारात्मक ऊर्जा ज्या व्यक्तीवर आहे त्याच्यापासून त्या व्यक्तीची मुक्तता करू शकतात. तुम्ही हनुमान चालिसेचं पठण करून मारुतीरायाच्या मंदिरामध्ये सतत दर्शनाला जाऊन नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होऊ शकता. त्याच्यानंतर जे शक्तिशाली देवता आहेत गुरुदेव दत्त यांच्यापाशीसुद्धा नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याची ताकद आहे. आदिमाया शक्ती भवानी माता, जिने महिषासूर चंडमुंडसारखे राक्षस मारलेले आहेत, या मातेच्या वाऱ्या करूनही तुम्ही नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होऊ शकता. शनिदेव हे खूप शक्तिशाली देवता आहेत. या देवतांच्या वाऱ्या करूनही तुम्ही नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळवू शकता. ज्या पण लोकांना असं वाटत आहे की आपल्याला कोणीतरी काहीतरी बाधा केलेली आहे किंवा आपल्याला एखाद्या नकारात्मक ऊर्जेचा त्रास होत आहे, जेवढ्या पण देवतांची मी तुम्हाला नावे सांगितलेली आहेत या देवतांच्या वाऱ्या तुम्ही आमोशे दिवशी करायच्या आहेत. आमोशे दिवशी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हे जे शक्तिशाली देवता मी तुम्हाला सांगितलेले आहेत हे देवता तुमच्या शरीरातून नकारात्मक ऊर्जा नष्ट करू शकतात. मी जे देवता सांगितलेले आहेत हे खूप शक्तिशाली देवता आहेत. महाकाल, भवानी माता, मारुतीराय, काळभैरवनाथ, गुरुदेव दत्त आणि शनिदेव यांच्या वाऱ्या करण्यास महाराष्ट्रातील जनतेने प्राधान्य द्यावं. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.